नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतो आहोत tharlatarmagचा 7 एप्रिलचा भाग. त्याआधी तुम्हाला तर माहीतच आहे, कालच्या एपिसोडमध्ये सायलीने प्रियाच्या रूममध्ये कॅमेरा लपवून ठेवला होता, पण प्रियाने तो पकडला आणि त्यामुळे प्रियाने खूप तमाशा केला घरात. अश्विनसुद्धा सायलीला काही काही बोलतो. अर्जुन सायलीला सतत खुणावत असतो की काहीतरी बोला मिसेस सायली, पण सायली काहीच बोलत नाही आणि गप्प राहते. तर आजचा भाग खूप मस्त आहे. आता अर्जुनच सायलीकडून चांगलं एकदम जाम असं उत्तर देतो त्या अश्विन आणि प्रियाला. आणि इकडे महिपत साक्षीला जेलमध्ये भेटायला जातो. चला तर मग सुरू करूया tharlatarmagच्या आजच्या भागाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. प्रिया तर अश्विनला बोलत असते, अश्विन आपल्यावर नाही, या सायलीला फक्त माझ्यावर लक्ष ठेवायचं होतं. अरे अश्विन, तिच्या मनात माझ्याविषयी इतकं विष भरलं आहे ना की मी कुठं चुकते आहे का तिला हेच बघायचं होतं, म्हणजे ती मोठी ठरेल ना अश्विन. त्यावर आता प्रताप बोलतो, अगं मग त्यासाठी इतक्या खालच्या थराला जायचा, कोणाच्या रूममध्ये कॅमेरा लपवून ठेवायचा? पूर्णाजी आता बोलतात की मला तर विश्वासच बसत नाही आहे, आता आपल्याच घरी आपल्यावरच पहारा ठेवण्यात आला आहे. त्यावर आता कल्पना बोलते, पण पूर्णाई माझा विश्वास आहे ना. आणि ती सायलीकडे बघत बोलते, कारण ज्या घरामध्ये अशी मुलगी राहते ना त्या घरामध्ये काहीही शक्य आहे आणि आपण सगळ्यांनी हिला सून म्हणून स्वीकारावं ना, म्हणून हिची अशी धडपड सुरू आहे. नाही म्हणजे तन्वी कशी खोटी आहे आणि ही कशी खरी आहे हिला दाखवून द्यायचं होतं. आता सायली अर्जुनकडे बघते आणि बोलते, नाही. अर्जुन तिला खुणावत असतो की काहीतरी बोला काहीतरी बोला, पण सायली गप्पच राहते. आता ही प्रिया मस्त अशी बोट दाखवते आणि सायलीला बोलते, ए सायली, स्वतःची पायरी ओळखायला शिक आणि सुभेदारांची सून होण्याची तुझी लायकीच नाही आहे गं. आणि सगळे मस्त गप्पपणे हे ऐकत असतात. आता अर्जुनला खूपच राग येतो, त्याचा राग आता आउट ऑफ कंट्रोल होतो आणि तो बोलतो, बस तन्वी, माझ्या बायकोने जर तुमच्या रूममध्ये कॅमेरा लपवून ठेवला असेल तर ही तिची चूक झाली, पण त्यासाठी तू आता किती तमाशे करशील? त्यावर आता प्रिया बोलते, एक मिनिट, जर कॅमेरा लपवला असेल तर म्हणजे? आणि ती आता पुढे अर्जुनला बोलते, अर्जुन तुला असं म्हणायचं आहे का की मी खोटी बोलते आहे? आणि आता प्रिया हाताची घडी मारते आणि बोलते, विचार तुझ्या बायकोला, नाही नाही विचारच, आणि तू तिच्याच तोंडून ऐक. त्यावर आता पूर्णाजी प्रियाच्या सपोर्टमध्ये बोलतात की हो, हा सगळा काय प्रकार आहे ना हे आम्हाला कळायलाच हवा. आणि आता पूर्णाजी सायलीला जाब विचारतात, सायली तू खरंच तुझा फोन तन्वीच्या खोलीत लपवला होता? आता सायली बिचारी मान खाली घालते. आता अर्जुन तिच्याकडे बघत असतो की मिसेस सायली तुम्ही हे नाही केलं आहे ना, असं तिला तो खुणावत असतो. पण आता सायली बोलते की हो. आता अर्जुन आपले डोळे मिटून घेतो आणि बोलतो, मिसेस सायली असं तुम्ही का केलं? म्हणजे तो असं सर्वांसमोर म्हणत नाही, पण त्याचा मनात हेच विचार सुरू असतात. आता प्रिया बोलते, काय रे अर्जुन आता बोल ना, काय रे माझ्याकडून जराशी चूक झाली तर मला इतकं ऐकवतोस, पण आता स्वतःची बायकोच चुकली आहे म्हटल्यावर लगेच पांघरून घालायला येशील ना. प्रताप आता सायलीला विचारतो, अगं पण हे तू का केलंस? इतका मूर्खपणा करताना तुझ्या डोक्यात नक्की काय विचार सुरू होता? सायली बिचारी गप्पच बसते. त्यावर आता कल्पना बोलते, काय गं बोल ना आता, आता का तुझी दातखिडी बसली आहे? आधी हा असला नीचपणा करायचा आणि मग मान खाली बसून गप्प राहायचं, हे असं चालणार नाही हां. त्यावर आता सायली बोलते, आई, पूर्णाजी बाबा, मला खरंच माफ करा, माझी चूक झाली आहे. मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांचं या प्रियावरती किती जीव आहे आणि ती या घरची सून आहे हे सुद्धा मी मान्य केलं आहे. पण अहो आई, तिच्या वागण्यात खरेपणा नाही आहे, असं आता ती कल्पनाला सांगते. आता हे ऐकून सगळे एकमेकांकडे बघू लागतात. पुढे आता सायली बोलते, अहो ती तुम्हालासुद्धा फसवते आहेत आणि आम्हालाही, आणि याच गोष्टीचे माझ्या हाती काहीतरी पुरावे यावे म्हणून मी तो फोन तिथे. त्यावर आता कल्पना तिला गप्प करत म्हणते, बस झालं, आम्हाला हे ऐकायचं नाही आहे अशी. आता प्रिया भडकते आणि आपली नाटकं सुरू करते आणि नाटकं सुरू करत ती बोलते, काय मी पूर्णाजी आईबाबांना भडकवते आहे, हे तू असं बोलू तरी कसं शकतेस आणि तू स्वतःला चांगलं शुद्ध करण्यासाठी मला वाईट ठरवतेस. अश्विन आता प्रियाला बोलतो, कारण तुला या घरात जे मान मिळतं, जे प्रेम मिळतं ते हिला मिळत नाही, हा हिचा प्रॉब्लेम आहे, असं आता तो सायलीकडे बोट दाखवत बोलत असतो. आता अर्जुनला राग येतो आणि तो बोलतो, अश्विन हे तुझी बायको खोटेपणा करून मान मिळवते आहे ना, हाच आमचा प्रॉब्लेम आहे. आता अश्विन बोलतो, आलास आलास लगे बायकोची बाजू घ्यायला. अर्जुन आता बोलतो, आज माझ्या बायकोला एकही पुरावा नाही मिळाला कारण तो तिने चुकीच्या पद्धतीने मिळवण्याचा प्रयत्न केला, असं तो आता सायलीकडे बघत म्हणत असतो. पुढे आता अर्जुन बोलतो, पण ज्या दिवशी मला एक जरी पुरावा मिळाला ना की हे तन्वी किती फ्रॉड मुलगी आहे, त्या दिवशी तुम्ही सगळेच गप्प बसाल. असं आता अर्जुन सगळ्यांनाच चेतावणी देत बोलतो. त्यावर आता प्रताप बोलतो, अर्जुन तन्वी सुभेदारांची सून आहे हे तू विसरू नकोस. त्यावर आता अर्जुन बोलतो, डॅड हे तिन्ही लक्षात ठेवण्याची गरज आहे, म्हणजे घरात रोज रोज नवीन नाटकं होणार नाहीत. आता प्रिया लगेच विक्टीम कार्ड प्ले करते आणि ती रडत बोलते, पूर्णाजी पूर्णाजी तू बघतेस का, चूक ह्या सायलीने केली आणि तरीही ऐकून मलाच घ्यावं लागतं, फ्रॉड मीच ठरले ना. आता अर्जुन सायली एकमेकांकडे बघू लागतात कारण त्यांना हे कळलं असतं की हिचे हे परत नाटकं सुरू झाले. आता प्रिया अश्विनला बोलते, अश्विन अरे मी तुला म्हणाले होते ना की जोपर्यंत अर्जुन आणि सायली या घरात आहे तोपर्यंत ते आपल्याला सुखात नाही जगू देणार. अरे आता अश्विनही मूर्खच, तो बोलतो, हो ते तर दिसतच आहे आणि या दोघांना आता कधीपर्यंत सहन करावं लागणार आहे ना काय माहिती, असं तो सगळ्यांसमोरच आता बोलत असतो. आता प्रिया आणखीच नाटकं करू लागते आणि ती बोलते, अरे अश्विन ते कुठे जाणार नाही आहेत रे, ते इथेच ठय्या मारून बसणार आहे. आणि ती आता पुढे अश्विनला बोलते, अश्विन आपल्याला शांततेची गरज आहे ना, चल ना आपण दुसरीकडे राहायला जाऊ, अश्विन चल इथून. आता हा अश्विनसुद्धा बैलासारखा मान डोलत असतो. पूर्णाजी आता बोलते, तन्वी बाळा असा विचारसुद्धा करू नकोस. आता हे ऐकून प्रिया आणखीच रडू लागते आणि बोलते, पूर्णाजी मी इथे रोज येईल गं, तुझी आणि आईबाबांची काळजी घेईल, पण मला आता नाही सहन होत आहे गं, हे सगळे आरोप वगैरे मला नाही सहन होत गं आता, असं म्हणत आता ती रडत असते आणि अश्विन तिला समजावत असतो. पुढे आता ही प्रिया बोलते, अश्विन हवं तर ना आपण रस्त्यावरती राहू, पण इथून चल. आणि आता प्रिया सायलीच्या हातात जोरातच तिचा फोन आपटते आणि बोलते, पण आता मला हा अपमान नको आहे अश्विन, प्लीज चल. आणि आता ह्या सगळ्या सुभेदारांना सुद्धा वाटत असतं की बिचारी तन्वीच विक्टीम आहे आणि सायलीने कसा तिला त्रास देण्याचा प्रयत्न केला. आता अश्विन प्रियाला घेऊन घराबाहेर पळत असतो. प्रिया आता मनात बोलते, अरे तुमच्या सगळ्यांच्या काय जीवात चिकटलं आहे का, कोणतरी थांबवा आम्हाला, नाहीतर खरंच रस्त्यावरती येण्याची वेळ येणार.
सगळ्यांना आता हे बघून धक्का बसत असतो आणि अर्जुन सायलींना काही फरक नसते पडत. कसा पडणार, प्रिया एकदाची गेली म्हणजे सगळं कटकट बंदच होईल. पण आता कल्पना तिला थांबवते आणि बोलते, थांब तन्वी, अगं दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा तू का भोगणार आहेस? आणि ती आता सायलीकडे बघत बोलते, जर घराबाहेर जायचंच असेल तर ज्यांनी चूक केली आहे ना त्यांनी जावं. स्वतःच्या दिराचं आणि जावेचं चोरून सगळं रेकॉर्ड करणारी मुलगी मला या घरात नकोच आहे, असं म्हणत आता कल्पना रागातच सायलीकडे बघू लागते. आता अर्जुन बोलतो, एक मिनिट मम्मा, हे सगळं रूममध्ये मोबाईल लपवण्याबद्दल चाललं आहे ना? मग जेव्हा अस्मिताई स्वतः लपून आमच्या बेडरूममध्ये आमच्या गोष्टी चोरून ऐकत होती तेव्हा तू तिला घराबाहेर काढलंस का नाही? म्हणजे की ती मुलगी आहे म्हणून तिच्यासाठी वेगळे रूल्स आणि माझी बायको या घराची सून आहे म्हणून तिच्यासाठी वेगळे रूल्स. हे ऐकून आता कल्पना गप्पच बसते. पुढे आता अर्जुन बोलतो, आणि ही तन्वी, अरे हिने आपल्या घरात काय नाही केलं? अरे दागिने चोरले, घराबाहेर तमाशे केलेत, खोलीबाहेर येऊन आमचं बोलणं चोरून ऐकलं. हे रिस्क खूप मोठी आहे तरीही. And I am very sure परवा पाडव्याच्या दिवशी जो गोंधळ झाला होता ना तो हिनेच घातला असेल. घातला असेल काय, घातला होताच हिने. प्रिया आता आश्चर्यानेच हे सगळं बघू लागते. तिचा चेहरा आता पांढराच पडतो. पुढे आता अर्जुन बोलतो, त्या दिवशी मी तिथे नव्हतो आणि तुम्ही सगळ्यांनीच तो टॉपिक कन्व्हिनियंटली बंद करून टाकलात का? कारण तेव्हा हे प्रूफ झालं होतं की ग्लास तन्वीनेच फोडला होता. आता आपल्याला सगळं गुढीपाडव्याच्या दिवशी घडलेलं असं दाखवतं, म्हणजे सगळ्यांनाच आता हे आठवत असतं. त्यावर आता अश्विन बोलतो, वा, बायकोने लगेच चुगली केलेली दिसते. त्यावर आता अर्जुन बोलतो, चुगली करणं आणि दिवसभरात नवऱ्याला काय काय घडलं हे सांगणं यात फरक असतो अश्विन. आता पूर्णाजी बोलतात, अर्जुन तन्वी चुकली होती तेव्हा तिला या घरात यायचं नाही असं सांगितलं होतं मी. त्यावर आता अर्जुन बोलतो, आणि मग काय केलं तुम्ही? मग परत खोट्या बोलल्यावर तू तिला या घरात येऊ दिलंस नाही? नाही, हे नेवर एंडिंग आहे पूर्णाजी, जाऊ दे ना. पूर्णाजी गप्प बसतात. पुढे आता अर्जुन बोलतो, कारण ही तन्वी कधीच खोटं बोलायची थांबणार नाही आणि ही गोष्ट तुम्हीही कबूल करा. तन्वी आणि अस्मिताईंनी काहीही केलं तरी तुम्ही लगेच गप्प बसता आणि माफ करून देता, पण माझ्या बायकोने जर का एक चूक केली असेल ना एक, तर 6 महिने तुम्ही तेच बोलत बसता, पण माझ्या बायकोला कधीच माफी मिळत नाही. सायलीसुद्धा आता अर्जुनकडे बघू लागते की माझा नवरा माझी किती बाजू घेत आहे. आता तीच बोलायला लागते आणि ती पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी मला माफ कर गं, आई बाबा मला प्लीज तुम्ही सगळे माफ करा. असं आता सायली हात जोडून सगळ्यांना म्हणते आणि ती पुढे बोलते, पण प्रिया दिवसभरात एकटीच असणार आहे आज खोलीत, म्हणून मी तिच्या खोलीत रूम जाऊन फोन ठेवला होता, असं म्हणत सायली आता मान खाली करते. पुढे आता प्रताप बोलतो, माफी आमची नाही तन्वीची माग. पुढे प्रताप बोलतो की तिच्यासमोर हात जोड आणि तिला सांग की तू अशी चूक परत कधी करणार नाहीस म्हणून. आता सायली बिचारी रडायला लागते आणि ती आता प्रियाची माफी मागायला तयारसुद्धा होते. आता अर्जुन तिला थांबवतो, नाही मिसेस सायली. तो आता सायलीला पुढे म्हणतो की चूक तेव्हा झाली असते जेव्हा एका चांगल्या मुलीवर आरोप केला गेला असतो. पुढे आता तो बोलतो की मिसेस सायलीने जे काही केलं तो तन्वीचा खरा चेहरा तुमच्या सगळ्यांसमोर आणण्यासाठीच केलं. आणि पुढे तो बोलतो, आणि हे प्रयत्न आम्ही करत राहणारच आहोत. आणि आता तो पुढे बोलतो की मिसेस सायलींना ज्यांच्याबद्दल आदर आहे, रिस्पेक्ट आहे, त्यांनी त्यांची माफी मागितलीच, पण त्या तन्वीची माफी मागणार नाहीत, असं तो आता सगळ्यांकडे बघून जाम असा जोमात बोलतो. सायली आता अर्जुनकडे हे बघतच राहते. अर्जुन आता सायलीचा हात पकडतो आणि बोलतो चला, आणि तो तिला रूममध्ये घेऊन जातो.
सगळे आता हे सगळं बघतच बसले असतात. आता ते दोघं गेल्यावरती कल्पना बोलते, जोपर्यंत ही मुलगी या घरात आहे ना तोपर्यंत या घरात भांडणं होतच राहणार आहेत. त्यावर आता प्रताप बोलतो, कल्पना पण आता कोणीतरी पडती बाजू घ्यायला हवी ना, नाहीतर हे आपल्या घराचे दोन तुकडे कधी होतील हे आपल्याला कळणारच नाही. आता पूर्णाजी इमोशनल होतात आणि त्या बोलतात, परमेश्वरा माझी मुलं माझी नातवंड या घरात नसतील असा दिवस मला कधीच दाखवू नकोस रे बाबा. प्रताप आता पूर्णाजीला समजावतो आणि बोलतो, पूर्णाई तू शांत हो, चल तू आराम कर जरा. असं म्हणत आता प्रताप आणि कल्पना पूर्णाजीला त्याच्या रूममध्ये आराम करायसाठी नेतात. आता तिथे फक्त अश्विन आणि प्रिया थांबलेले असतात. प्रिया आता नाटकं करत असते. अश्विन आता तिची अवस्था बघून बोलतो, तन्वी सॉरी. आता प्रिया बोलते, का तू का सॉरी म्हणतोयस अश्विन? पुढे आता अश्विन बोलतो, अगं तू माझ्यावर विश्वास ठेवून या घरात आलीस, पण तुझ्या बाबतीत या घरात खूप चुकीच्या गोष्टी घडतात गं, I am really sorry. पुढे आता प्रिया बोलते, अरे अश्विन तू का सॉरी म्हणतोयस, तू नको म्हणूस रे सॉरी, उलट माझ्यामुळे तुला इतकं दमून आल्यावरती सुद्धा हे सगळं ऐकावं लागलंय. आज दिवसभर तुझा मेडिकल कॅम्प होता, तू दमला असेल ना रे, तू जाऊ दे हे सगळं, चल हां तू आराम कर, फ्रेश होऊन घे आणि मग जेव, चल हां माझ्याबरोबर, असं आता ती अश्विनला म्हणत असते. अर्जुन आणि सायली आता आपल्या रूममध्ये येतात. आता अर्जुन सायलीला बोलतो, हे तुम्ही काय करून बसलात मिसेस सायली, तुमच्याकडनं किती मोठी चूक होऊन बसली हे तुम्हाला कळतंय का? सायली आता अर्जुनला बोलते, मला खरंच वाटलं की आपल्या हाती प्रियाच्या विरुद्ध काहीतरी मोठा पुरावा लागेल आणि आज दिवसभर अश्विन भाऊजी घरात नसणार होते म्हणून मी हे सगळं केलं. मला वाटलं की ती निदान महिपतला एकतरी कॉल करेल. त्यावर आता अर्जुन बोलतो की आणि ते रेकॉर्ड करायसाठी तुम्ही तुमचा फोन त्याच्या रूममध्ये लपवला. सायली आता बोलते, पण त्यात जे काही रेकॉर्ड झालं असतं ते आपल्याला कोर्टात दाखवता आलं असतं ना, आणि त्या साक्षीविरुद्ध तर हा खूप मोठा पुरावा ठरला असता. आता अर्जुन सायलीला समजावून सांगतो, म्हणजे तो जरा चिडलेलाच असतो. तो बोलतो की असे चोरून काढलेले व्हिडिओज पुरावे म्हणून कोर्टात सादर होत नाही, it's a breach of privacy. आपल्या हाती कितीही मोठा पुरावा लागला असता ना मिसेस सायली, तर त्याचा झिरो उपयोग झाला असता, झिरो, कोर्टात त्याचा काहीच यूज नसता. असं म्हणत आता अर्जुन चिडतो आणि तो बेडवरती बसतो. सायली तर अर्जुनजवळ येते आणि बोलते, पण हे सगळं मला माहितीच नव्हतं. अर्जुन आता सायलीला बोलतो, मग आता तुम्हाला हे माहीतच नाही तर तुम्ही असं का करता? तुमच्या मनात जेव्हा हे सगळं आलं होतं की तिच्या खोलीत जाऊन फोन लपवायचा, तेव्हा तुम्ही मला एकदा का नाही सांगितलं? एकदा जरी तुम्ही मला हे सांगितलं असतं तर पुढचं सगळं आपल्याला डायव्हर्ट करता आलं असतं. सायली आता बोलते, मला तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं. अर्जुन आता आणखीच चिडतो आणि तो सायलीला बोलतो, हे असं इतकी मोठी रिस्क घेऊन? अरे मिसेस सायली, आपल्या घरच्या आधीच तुमच्याशी नीट वागत नाही आणि आता हे इतकं मोठं ब्लंडर केल्यानंतर तुमच्याशी आता कोण नीट वागणार? सायलीसुद्धा आता गप्प राहते आणि खाली मान घालते. अर्जुन आता सायलीला काळजीपोटी हे सगळं बोलत असतो. तितक्यात आता अर्जुनला एक कॉल येतो. अर्जुन आता कॉल रिसीव्ह करतो आणि बोलतो, हॅलो, हो मी अर्जुन सुभेदार बोलतोय. हो मीच बुक केलं होतं ते टेबल, पण आता आम्हाला येता येणार नाही, तुम्ही रिझर्वेशन कॅन्सल करा. असं म्हणत आता अर्जुन फोन ठेवतो आणि तो बोलतो, कॅन्डल लाईट डिनर, एक रोमॅन्टिक अशी डेट मी प्लॅन केली होती, पण काय झालं त्याचं, आता त्याचा काहीच उपयोग नाही आहे.
असं म्हणत आता अर्जुन फोन ठेवून देतो. सायली आता अर्जुनला समजावण्याचा प्रयत्न करते आणि ती बोलते, आपण नंतर कधी जाऊया ना, मी तुमच्यासाठी पटकन जेवायला घेऊन येते. पुढे आता अर्जुन बोलतो, नकोय मला. सायली आता अर्जुनला बोलते, हे बघा माझं चुकलं आहे हे मला मान्य आहे, पण तुम्ही माझा राग असं अन्नावर नका काढू. तुम्ही आता जेवून घ्या आणि झोपा, आपण उद्या बोलू. त्यावर आता अर्जुन बोलतो, मला काहीही बोलायचं नाही आहे. आणि तो आता जाऊन परत बेडवरती बसतो. आता सायली विचार करू लागते आणि स्वतःशी मनात बोलते की मी आज किती वेडेपणा केला, घरचे तर माझ्यावर आणखी चिडलेच, पण हे शिवाय मी यांनासुद्धा नाराज केलं. आणि आता ती विचार करू लागते, सगळ्यांचा मूड ठीक करण्यासाठी मी काय करू. इकडे आता सीन शिफ्ट होतो जेलमध्ये आणि आता साक्षी जेलमध्ये बसलेली दाखवत असते आणि एक पोलीस कॉन्स्टेबल तिला चांगलीच बोलत असते. ती आता साक्षीला म्हणते, ए काय माज आलाय ग तुला, इथे आलीस तरी तो उतरला नाही आणि काय कांड केलं म्हणून तू इथे आलीस. आता साक्षी बोलते, जे काही केलं त्याची शिक्षा मी भोगती आहे. ती आता खूपच रागात असताना डोळे वटारतच त्या कॉन्स्टेबलला बोलते, पुन्हा पुन्हा मला तोच तो प्रश्न का विचारताय. आता ती पोलीस कॉन्स्टेबल साक्षीचं तोंड पकडते आणि बोलते, ए तुला सरळ प्रश्न विचारलीत ना सरळ उत्तर द्यायचं. तिथे आता महिपत हे सगळं लपून बघत असतो. पुढे आता ती कॉन्स्टेबल बोलते, थोबाड जास्त वाजवायचं नाही, खोटा भाऊ उभा केला होतास म्हणे. आणि पुढे आता ती साक्षीला बोलते, आईवरच तू चिखलफेक केलीस, तुला लाज नाही वाटली. साक्षी आता त्या कॉन्स्टेबलचा हात झटकते आणि बोलते, ए तुझ्यासारख्यांना मी का उत्तर देऊ गं, आणि तुझ्यासारख्यांना 50 बायका मी अशा उभ्या करेल, हा माज मला नाही दाखवायचा. आणि त्या पोलीस कॉन्स्टेबलला बोट दाखवत साक्षी बोलते, अवकातीत राहायचं. आता हे ऐकून तितक्यातच पोलीस कॉन्स्टेबल आता साक्षीच्या तोंडावर पाणी फेकते. साक्षीसुद्धा तिच्यावरती ए असं ओरडते. त्यावर आता केस ओढतच ती कॉन्स्टेबल साक्षीला बोलते, ए तुझा बाप कोण आहे ना त्याचा काहीच फरक पडत नाही, तुझी सुटका नाही. असं म्हणत ते पोलीस कॉन्स्टेबल साक्षीला धक्का देते आणि महिपत हे सगळं तिथून बघत असतो. सगळं बघून त्याला खूप राग येतो आणि तो आता तिथनं थोडा बाहेर येतो आणि दामिनीला कॉल लावतो. दामिनी आता काहीतरी काम करत असते आणि तिचं लक्षसुद्धा जातं की महिपतचा कॉल आलेला असतो, पण आता ती त्याचे कॉल घेत नाही आणि ती महिपतचा कॉल कट करते. पुढे आता महिपत आणखी दुसरा कॉल लावतो. दामिनी आता तो सुद्धा कॉल कट करते आणि ती चिडतच आता कॉल कट करत असते. त्यावर आता महिपत बोलतो, ऐन वेळेवर हे दामिनी दामिनी देशमुखबाई कुठं उलटली. आता सीन शिफ्ट होतो आणि सायली किचनमध्ये काम करत असते. तिथे आता विमलसुद्धा असते. सायली आता विमलला सांगते, विमलताई मी बाबांना आवडते तशी चिंचगुडाची आमटी केली आहे आणि आईंच्या आवडीचा काजू भात केला आहे. ते दोघे आलेत ना ते फक्त व्यवस्थित जेवतील इतकं बघा हा. वर आता विमल हसतच हो असं बोलते. सायली आता डायनिंग टेबलवरती दोघांचीही प्लेट्स नेऊन ठेवते, म्हणजेच कल्पना आणि प्रतापची प्लेट नेऊन ठेवते. आणि ती आता एक पेन आणि पेपर घेते आणि त्यावर लिहिते, आई बाबा सॉरी, मला माफ करा. आता विमल हे सगळं बघत असते की सायलीची किती घालमेल सुरू आहे ते. सायली आता तो कागद तिथे डायनिंग टेबलवरती ठेवते आणि किचनमध्ये येते. सायली आता अर्जुनसाठी ताट वाढायला घेत असते. आता विमल सायलीला बोलते, सायलीताई तुम्हाला एक सांगू? सायली बोलते, बोला ना. पुढे विमल बोलते, सायलीताई तुमच्याकडनं काहीच चूक झाली नाही आहे. अहो तुम्ही सगळ्यांसाठी किती करता, पण त्या तन्वीताई त्यात नेहमी तुम्हाला पाण्यात का बघता हो? सायली आता बोलते, विमलताई अहो. विमल बोलते, माफ करा सायलीताई, लहान तोंडी मी मोठा घास घेते, पण त्या तन्वीताईंना कोणीतरी धडा शिकवायलाच हवा आणि हे फक्त तुम्हीच करू शकता. आता सायलीला हे ऐकून हसू येतं आणि ती बोलते, विमलताई तुमची नोकरी धोक्यात येईल असं काही बोलू नका.
आता विमल बोलते, मग काय करू अहो, असा खोटारडेपणा मला नाही सहन होत. पुढे आता ती सायलीला बोलते, तुम्हाला माहिती आहे का मधुभाऊसुद्धा त्यांच्याबद्दल चांगलं नाही बोलत. सायली आता बोलते, जाऊ द्या, कोणी हे ऐकलं ना तर तुमच्यावर उगाच चिडतील. दोघेही आता हसू लागतात. आता इकडे सीन परत शिफ्ट होतो. महिपत आता साक्षीला भेटायला येतो आणि तो आता साक्षीला म्हणत असतो, लहानपणापासनं तळ हाताच्या फोडाप्रमाणे तुला जपत आलो आहे पोरी, तुझ्या डोळ्यात कधी पाणी येऊ दिलं नाही, पण आता मला तुझी अवस्था नाही बघवत. साक्षी बोलते, मी कसं सहन करत असेल अण्णा, मला इथे येऊन पहिल्यांदा जाणीव झाली की माणसं किती वाईट असू शकतात. पुढे आता साक्षी बोलते, अण्णा मला इथे श्वास घेणंसुद्धा अशक्यच होत आहे आणि तुम्ही मला इथून बाहेर काढण्यासाठी काहीच प्रयत्न नाही करत. त्यावर आता महिपत बोलते, अरे पोरी मी 113% प्रयत्न करतोय, माझ्यावर तू विश्वास ठेव. ती आता दुसरी कॉन्स्टेबल बाई असते. तितक्यात आता हा महिपतचा जो माणूस असतो कॉन्स्टेबल शेडके, तो तिथे येतो आणि त्या बाईला जायला सांगतो. आता हा कॉन्स्टेबल महिपतजवळ येतो आणि बोलतो, सर हे घ्या, तुम्ही जेवण मागवलं होतं. महिपत आता त्याला बोलतो की शेवडे, माझी पोरगी आता इथे आज जेवण करणार आहे, तोपर्यंत कोणी जर का आत आलं ना त्याचा मी इथेच मर्डर करून टाकणार, म्हणून तू बाहेर लक्ष ठेव. आता त्यावर शेवडे बोलतो की हो. तो खिशातला चम्मच काढून महिपतला देतो आणि बोलतो, हे घ्या भरवा पोरीला, मी येतो. असं म्हणत आता शेवडे बाहेर लक्ष ठेवासाठी निघून जातो. महिपत आता साक्षीला आपल्या हाताने घास भरवत बोलतो, घे पोरी, बाबाच्या हातून दोन घास खा. साक्षी आता जेवायला लागते. आता महिपत तिची अवस्था बघून बोलतो, किती वाढलीस पोरी तू, घरी असताना तू ते डाएट का फाईट काय करायची तेव्हासुद्धा तू इतकी बारीक नव्हती झाली जेव्हा आता झाली. तर आता साक्षी इमोशनल होते आणि ती रडत बोलते, अरे अण्णा मला जेवणच जात नाही ना, इथे अशा रबऱ्यासारख्या पोळ्या असतात, पाण्यासारखी आमटी असते हो, कशी जेवणार मी. महिपत आता साक्षीला बोलतो, तुला म्हटलं ना तुला जास्त वेळ आता इथं काढावा लागणार नाही, मग असे मी म्हटलं ना तुला इथनं बाहेर काढायचा मी सगळा बंदोबस्त केला आहे, पवारच्या घातली लाथ आणि तुझ्यासाठी जगातली सगळ्यात बेस्ट वकिलीनबाई मी शोधून काढली. पुढे आता महिपत साक्षीला बोलतो की ती हा हा म्हणता तुला इथून सोडणार, मी तर म्हणतो की तिला हा हा सुद्धा नाही म्हणावं लागणार, ती तुला लगेच इथून सोडवणार. आता साक्षी महिपतला बोलते, अण्णा खरंच असं होईल? महिपत आता पुढचा घास भरवत साक्षीला बोलतो, 113% काहीच काळजी करायची नाही, घे पोरी. आणि आता पुढे तो साक्षीला सांगतो, ती जी देशमुख बाई आहे ना, ती वकिलीनबाई, ते इथे येईल, तुला सगळे प्रश्न विचारतील, त्याचे नीट उत्तर द्यायची, मग लगेच आठवडाभराच्या आत आपण आपल्या घरात, मग तुझी खोली, मऊ मऊ गादी, गारगार AC, Chinese, असं आता तो साक्षीला बोलत असतो. खरंच महिपतची ॲक्टिंग खूप कमाल आहे, हसच येतो त्याची ॲक्टिंग बघून. असो, इकडे आता सायली अर्जुनसाठी ताट वाढते. आता ती ताट वर नेत असते, तितक्यात आता प्रिया तिथे येते आणि आता ती सायलीला बघून मनात बोलते, सायली दर वेळेला माझ्या कामात टांग अडवते आणि आता ती इथे हसतीये, तिचे दात चांगले घशात घालायला हवेत, असं आता ती म्हणत असते. इकडे सीन शिफ्ट होतो. आता त्यांनी किल्लेदारांच्या घराचा सीन दाखवला आहे थोडा. प्रतिमा बसली आहे घरात, तिच्या रूममध्ये तिने स्वतःला लॉक केलं आहे आणि आता बाहेर नागराज आणि सुमन दार ठोकतायत आणि बोलतात, वहिनी दार उघडा. नागराज बोलतो, वहिनी तुला ऐकू येत आहे का, दार उघड, वहिनी दार उघड. प्रतिमा आता आपल्या खोलीत बसली आहे आणि ती रडत असते. तिला आता हे सगळं आठवत असतं, म्हणजे ती मागे नाही का बागेतून फुलं आणली असते तिने, तेव्हा प्रिया घरात असते आणि प्रियाने वासमध्ये सगळे जे प्रतिमाने आणलेले बागेतली फुलं असतात ते रिप्लेस करून तिथे काटेरी फांद्या ठेवते. हे सगळं आता प्रतिमाला आठवत असतं आणि त्याचा तिला खूप त्रास होत असतो. प्रतिमाला वाटत असतं की हे सगळं तिच्याचमुळे होत असतं आणि तिलाच वेळ लागत असतो. पुढे आता हा सीन दाखवला असते. प्रियाने कसा एकदा प्रतिमाने बनवलेला उपमा ती डस्टबिनमध्ये टाकून देते आणि सगळ्यांना असं दाखवायचा प्रयत्न करते. प्रतिमाने उपमा तर बनवलेलाच नाही. हे सगळं आठवून आता प्रतिमाला त्रास होत असतो आणि ती रडत असते. आता तिथे तितक्यात रविराज कोर्टमधून येतो आणि तो आता नागराजला विचारतो, नागराज का रे काय झालं? सुमन आता रविराजला सांगते, भाऊजी बघा ना, वहिनी दारच उघडत नाही आहे. मी कधीपासून दार उघडतोय, वाजवायचा प्रयत्न करतोय, ती उघडतच नाही आहे दार. त्यांनी आतून दार लॉक केलं आणि ते आमचा आवाजसुद्धा घेत नाही आणि ऐकतसुद्धा नाही काही. आता रविराज म्हणतो, थांबा मी बघतो. आता दोघेही बाजूला होतात. रविराज आता दार ठोकू लागतो आणि बोलतो, प्रतिमा मी आलो आहे, दार उघड प्रतिमा. अगं प्रतिमा हा काय वेडेपणा आहे, दार उघड ना. प्रतिमा त्याचं काहीच ऐकत नसते. सुमनसुद्धा आता बाहेरून बोलते, वहिनी अहो दार उघडा ना, आम्हाला टेन्शन आलं. अहो काय झालं तुम्ही ते तरी सांगा. आता रविराजला कळतं की प्रतिमा काय दार उघडणार नाहीच. त्यामुळे आता रविराज बोलतो, प्रतिमा तू दार उघड, तुला सायलीची शपथ आहे. ऐकून आता प्रतिमा लगेच आपले डोळे पुसते आणि दार उघडते आणि आता ती आत जाऊन बसते. तिच्या मागोमाग आता सगळेच येतात. रविराज आता प्रतिमाला विचारतो, प्रतिमा अगं तुझं काय बिनसलं आहे? अगं झालं तरी काय? आता सुमन बोलते, भाऊजी मगासपर्यंत तर वहिनी अगदी व्यवस्थित होत्या, माझ्याशी छान गप्पा मारत होत्या, पण मग मी बोलता बोलता अचानक तन्वीचा विषय काढला आणि मग तेव्हापासनं. आणि आता तिच्या एकदम लक्षात येतं. सुमन आता प्रतिमाला बोलते, वहिनी मगाशी तन्वी जे काही तुम्हाला फोनवरती बोलली आहे त्याचा तुम्ही अजूनही त्रास करून घेताय का? आता रविराजला काही समजत नसतं, तो बोलतो, तन्वी काय म्हणाली? आता सीन शिफ्ट होतो. कल्पना आणि प्रताप आता जेवायला बसले आहेत आणि प्रताप आता विमलला विचारतो, काय आहे आमच्यासाठी, काय बनवलं जेवायला? त्यावर आता विमल सांगते, तुमच्यासाठी चिंचगुळाची आमटी आहे आणि वहिनी तुमच्यासाठी मसाले भात आहे. हे बघून दोघांनाही आनंद होतो. प्रताप आता विमलला विचारतो, काय गं विमल, तू हा सगळा स्वयंपाक केलास? विमल आता सांगते, नाही मी नाही. आणि पुढे ती बोलतच असते. तितक्यात कल्पना तिला थांबवते आणि बोलते, थांब, मला कोणाचेही कौतुक ऐकायचे नाही आहेत. आणि दोघेही आता जेवायला बसतात. तितक्यात आता कल्पनाचं लक्ष त्या सायलीने ठेवलेल्या चिठ्ठीवर जातं. कल्पना आता ते वाचते. प्रतापसुद्धा आता त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं वाचतो. त्यावर लिहिलं असतं की आई बाबा मला माफ करा. कल्पना आता ती चिठ्ठी परत सरकवते आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करत आता जेवू लागते. अश्विन आणि प्रिया आता आपल्या रूममध्ये असतात. अश्विन आता बोलतो, this is the limit. खूप चिडलेला असतो तो आणि तो आता प्रियाला बोलतो, आपल्या खोलीत आता मोबाईल लपवून ठेवताना सायलीला लाज कशी नाही वाटली? प्रिया आता लगेच समोर येते आणि बोलते, अश्विन अरे तू शांत हो. हे बघ अरे सायली किती निर्लज्ज आहे हे सगळं आपल्याला माहिती आहे ना. मग आता तिच्या अशा वागण्यामुळे तू का स्वतःला त्रास करून घेतोयस? अश्विन आता प्रियाला बोलतो, तन्वी अरे मी इतका चिडणाऱ्यापैकी नव्हतोच कधी, पण बहुतेक तर दादा आणि वहिनीनेच ठरवलं आहे की माझं स्वतःवर कंट्रोल राहू द्यायचा नाही आहे. आता प्रिया बोलते, अरे पण ते असे वागत असतील ना विचित्रासारखे, तर मग आपण स्वतःवर कंट्रोल का ठेवायचा? आणि ती पुढे आता अश्विनला बोलते, तू त्यांना चार गोष्टी ऐकवतोस ना ते एकदम बरोबर आहे, तू तसंच करत राहा. अश्विन आता एकदमच प्रियाकडे बघू लागतो. आता प्रिया पलटते आणि बोलते, अश्विन अरे तू असा एकमेव आहे जो अर्जुनला सरळ करू शकतो. आणि आता ती लगेच गोष्ट पलटवते आणि बोलते, बरं आता जाऊ दे ना सगळं, तू शांत हो. मी काय म्हणते, तू काही खाऊ घेणार आहेस का? काही खा तू, मी विमल ताईला सांगते काही आणायला. अश्विन आता बोलतो, मला काहीच नको आहे, काहीच भूक नाही आहे मला. त्यावर आता प्रिया बोलते, बरं हरकत नाही, तू दूध तरी पेशील का? हां मी थंड दूध घेऊन येते तुझ्यासाठी.
अश्विन आता त्यावर काहीच बोलत नाही. आता प्रिया निघून जाते तिथून. सायली आता अर्जुनसाठी छान ताट वाढते आणि ती त्याच्या रूममध्ये घेऊन जाते. आता सायली अर्जुनला बोलते, हे घ्या, तुमच्यासाठी केले मी गरमागरम छोलेपुरी आणि ओलं खोबरं घालून केलेली रव्याची खीर. अर्जुन आता तिथून उठून जातो. सायली आता त्याच्या मागे मागे येते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. ती आता अर्जुनला बोलते, हा माझ्या नवऱ्याचा आवडता मेन्यू आहे हा, आता बघतेस त्याला भूक कशी लागत नाही ते. तरी आता अर्जुन त्याच्याकडे काही लक्षच देत नाही. सायली पुढे आता अर्जुनला बोलते, अहो जेवून घ्या ना, मी हे सगळं इतक्या प्रेमाने तुमच्यासाठी बनवलं आहे. अर्जुन तरीसुद्धा तिच्याकडे लक्ष देत नाही आणि तो तिकडे मान वळवतो. आता सायली पुढे बोलते, नाही नाही थांबा, या खीरमध्ये ना ओलं खोबरं राहायचं टाकून गेलं आहे. त्यावर आता अर्जुन लगेच बोलतो, शक्यच नाही, मला काय आवडतं हे तुमच्या लक्षात असतंच नेहमी. आता सायलीने हे मुद्दामच केलं असते आणि ती हसते आणि बोलते, अगदी बरोबर, आणि माझ्या नवऱ्याच्या आवडीनिवडी मला झोपेत जर का कोणी विचारलं ना तरी मी लगेच बोलेल, विसरणार नाही. आणि पुढे ती बोलते, पण तरीही माझा नवरा माझ्यावर चिडतोय आणि तो सगळा राग अन्नावर काढतोय. ती आता अर्जुनची मस्करी घेत त्याला बोलते, ऐका ना, तुम्ही त्याला समजवा ना, तुमचं ऐकेल तो, तुम्ही त्याला सांगा की त्याच्या बायकोला माफ करून टाका, समजावाल ना तुम्ही. आता अर्जुनसुद्धा पिघलतो आणि तो हसायला लागतो. दोघेही आता गोड हसतात आणि आजचा भाग इथेच संपतो. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे सायली मस्त घरीच आता कॅन्डल लाईट डिनरची सोय करते आणि दोघेही आता सोबत जेवतात. तर इकडे आता दामिनी जेलमध्ये जाते आणि ती आता पोलीसला विचारायला लागते, साक्षी शिखरे त्यांच्या सेलमध्ये कोण लेडी कॉन्स्टेबल होती तिला बोलवा. आता ती कॉन्स्टेबल समोर येते आणि ती आता म्हणजे दामिनी आता कॉन्स्टेबलला विचारते, साक्षी शिखरेच्या अंगाला हात लावायच्या आधी हा विचार करायचा होता की तिची वकील कोण आहे. आणि ती आता पुढे त्या कॉन्स्टेबलला बोलते, तू सस्पेन्शनला तयार राहा. डेंजर आहे बाबा दामिनी देशमुख. आता काय होईल पुढे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.